नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पेराल तसे उगवेल ही एक कथा ऐकणार आहोत. एका गावात एक माणूस राहत असतो. त्याची पत्नी खूप सुंदर असते. तो आपल्या पत्नीवर खूप प्रेम करी, पण पत्नी मात्र खूप क्रूर असते. ती आपल्या सासू सासऱ्यांशी नीट वागत नसते. ते अंध असतात म्हणून ती सासू सासऱ्यांना छळत असते. एक दिवस त्याची पत्नी त्याला सांगते की तुमची आई वडिलांना जंगलात सोडून ये, मी त्यांची काळजी घेणार नाही. सुरुवातीला नवरा ऐकत नाही. काही दिवसांनी ती त्याला सारखे सारखे तेच सांगू लागली. त्यामुळे बायकोचे ऐकून तो आपल्या अंध आई वडिलांना जंगलात सोडून येतो. त्याचे आई वडील त्याची विनवणी करतात, आम्ही अंध आहोत, आम्हाला सोडून जाऊ नकोस. पण तो त्यांचे काहीच ऐकत नाही. आई वडिलांना सोडून घरी येत असताना तो एका खोल खड्ड्यात पडतो. त्याच्या पायांना मोठी दुखापत होते. तिथून एक साधू जात असतो. तो त्याला बाहेर काढतो. त्याच्या पायाला खूपच लागते, त्यामुळे तो अपंग होतो. त्याला कळते, आपण आपल्या अंध आईवडिलांना एकटे सोडल्यामुळे देवाने आपल्याला शिक्षा दिली. तो आईवडिलांकडे जातो, त्यांची क्षमा मागतो व त्यांना घरी आणतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.